या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आगामी कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खऱ्या हिंदुत्वनिष्ठ कार्यकर्त्यांना उमेदवारीत प्राधान्य देण्याची मागणी हिंदुत्वनिष्ठ संघटनांनी केली आहे. या मागणीचे निवेदन विविध संघटनांच्या प्रतिनिधींनी भाजप महानगर जिल्हाध्यक्ष विजय जाधव, शिवसेना नेते नाना कदम तसेच शिवसेना आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख अक्षय भोसले महाराज यांना सादर केले. निवेदनात शहरातील हिंदुत्वनिष्ठ कार्यकर्त्यांनी गेल्या काही वर्षात इस्लामिक कट्टरतेविरोधात उभारलेल्या आंदोलनांची, सामाजिक संघर्षात दिलेल्या सहभागाची आणि निस्वार्थी सेवा व कार्याची दखल घेऊन त्यांना महापालिका निवडणुकीत योग्य प्रतिनिधित्व देण्याची मागणी करण्यात आली आहे. या भेटीनंतर शिवस्वराज्य मंचाचे समन्वयक दीपक देसाई म्हणाले की, आजपासून आमच्या भेटीगाठी मोहिमेचा प्रारंभ झाला असून पुढील काही दिवसात इतर हिंदुत्वनिष्ठ राजकीय पक्षांच्या नेत्यांनाही भेटून हीच मागणी मांडण्यात येईल. या प्रसंगी हिंदू एकता आंदोलनाचे शहराध्यक्ष गजानन तोडकर, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे आशिष लोखंडे, हिंदू महासभेचे जिल्हाध्यक्ष संदीप सासने, वंदना बंबलवाड, निरंजन शिंदे, योगेश केरकर यांसह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. संघटनांनी या निवेदनाचा उद्देश संघर्ष नसून सकारात्मक संवादातून न्याय व प्रतिनिधित्व प्राप्त करणं असल्याचं स्पष्ट केलंय.